अकलूजमध्ये सावकारी करणाऱ्या दहा जणांविरुद्ध सावकारी कायद्यान्वये अकलूज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मुद्दल व व्याजाचे पैसे एका तासात पाहिजे, अन्यथा वाईट होईल अशी धमकी व शिवीगाळ देऊन कुटुंबाच्या अंगावर धावून शिवीगाळ करण्याच्या त्रासाला कंटाळून आत्महत्येचा प्रयत्न करण्याच्या फिर्यादीवरून अकलूज पोलीस ठाण्यात दहा जणांविरुद्ध सावकारी कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला आहे. अनिल मदने, सिद्धार्थ पवार, मनोज साळुंके राहणार अकलूज, भैया जगदाळे राहणार सराटी तालुका इंदापूर, गुरु पवार राहणार लोणाळ गल्ली अकलूज, सोनू मोहिते राहणार संग्रामनगर, गौरव माने राहणार मळोली, अवधूत शेंडगे राहणार वेळापूर, सचिन खिलारे राहणार अकलूज, विलास मार्कड राहणार खुडूस यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी मुनावर गुल मोहम्मद खान वय अठ्ठेचाळीस राहणार जुना बाजारतळ अकलूज यांना सन दोन हजार एकवीस पासून ते वेळोवेळी तसेच सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता घरी झोपले असताना सिद्धार्थ पवार हा मुनावर यांच्या घरी येऊन गोंधळ करू लागला. तसेच त्याने फिर्यादीस आई बहिणीवरून शिवीगाळ करून मुद्दल व व्याजाचे पैसे एका तासात पाहिजेत व पैसे नाही दिले तर वाईट होईल अशी धमकी देत मुनावरची पत्नी व मुलांच्या अंगावर धावून शिवीगाळ केल्यामुळे त्याच्या त्रासाला कंटाळून मुनावर याने दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास नवीन एस टी बस स्टँड समोरील बागेत विषारी औषध पिल्याने तेथे बेशुद्ध पडले. त्यांच्या ओळखीच्या लोकांनी त्यांच्या घरी सांगितल्यावर मुलाने मुनावरला उपचारास खासगी रुग्णालयात दाखल केले होते. दिनांक नऊ रोजी मुनावर शुद्धीत आल्यानंतर त्यांचा जबाब नोंद करून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला आहे.